नमस्कार मित्रांनो, हे अपडेट मेगा भरती आणि त्याचबरोबर शिक्षक भरतीच्या बाबतीत आहे. आणि या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की जी संभावित मेगा भरती आहे व शिक्षक भरती आहे ती किंचित काही प्रमाणामध्ये लांबू शकते, जास्त नाही, कदाचित 15 दिवसाचा एका महिन्याचा तर थोडा गॅप पडू शकतो ठरलेल्या वेळामध्ये. पण मित्रांनो, या ठिकाणी जाहिरात येणार हे नक्की आहे, हे सुद्धा तुम्हाला ह्या बातमीहून कळून येईल. जरी मेगा भरती असेल किंवा शिक्षक भरती असेल, काही दिवसांनी थोडी लांबणीवर पडणार असेल तरी या ठिकाणी ती नक्की जाहिरात येणार आहे. या ठिकाणी पहा, खुल्या वर्गातील आरक्षण अंमलबजावणीचा परिणाम राज्य सरकारकडून परिपत्रक जारी, जानेवारीतील जाहिरातीसाठी आरक्षण राहणार आहे. पहा, राज्य सरकारच्या विविध विभागातील रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात 14 व 31 जानेवारीला प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यासाठी आता 10% आरक्षण लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे अंतिम टप्प्यात असलेली शिक्षक भरती व मेगा भरतीच्या प्रक्रियेला आणखी विलंब लागण्याची शक्यता संबंधित विभागांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. म्हणजे या ठिकाणी शक्यता व्यक्त केलेली आहे. केंद्र सरकारने खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार राज्य सरकारने मंगळवारी परिपत्रक जारी केले आहे. त्यामुळे मागील 8 वर्षांपासून रखडलेल्या शिक्षक भरतीला आणि मागील काही महिन्यांपासून चर्चेत आलेल्या मेगा भरतीला आणखी विलंब लागू शकतो. वार्षिक उलाढाल 8 लाखांच्या आत असलेले कुटुंब अथवा उमेदवार या आरक्षणासाठी पात्र राहणार आहेत. तसेच संबंधित लाभधारक कुटुंब 13 ऑक्टोबर 1967 अथवा त्यापूर्वीचे राज्याचे रहिवासी असणे बंधनकारक आहे. या आरक्षणाचे प्रमाणपत्र देण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी अथवा तहसीलदारांकडे सोपवण्यात आली असून लाभधारकांनी 30 दिवसात हे प्रमाणपत्र संबंधित लाभासाठी सादर करणे बंधनकारक करण्यात आलं आहे. विविध शासकीय व निमशासकीय आस्थापने, मंडळ व महामंडळे, नागरी व ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था, प्राधिकरणे, खाजगी व शासकीय शैक्षणिक संस्थांमध्ये पात्र लाभार्थ्यांना आरक्षणाचा लाभ घेता येणार असल्याचे सरकारने या ठिकाणी स्पष्टसुद्धा केलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी किंचित थोडी बहुत भरती लांबणीवर जाऊ शकतं, पण भरती होणार हे या ठिकाणी ह्या बातमीहून सुद्धा तुम्हाला कळून येईल मित्रांनो. तरी मित्रांनो, याबद्दल काही शंका मनात राहू देऊ नका, असतील तर कमेंट्समध्ये लिहित चला, कारण भरती ही निघणार आहे मित्रांनो. बातम्या वगैरे अशा वर्तमानपत्रामध्ये येतच असतात आणि काही त्याचं तेवढं फरक पडत नाही. फक्त हे अपडेट होतं की भरती साधारणतः बरीच लांबत आहे, पण त्याचं कारण काय होतं तर आपल्याला माहीत आहे की आधी मराठा आरक्षणाची बिंदू नामावली, त्यानंतर आता 10% आरक्षणाची बिंदू नामावली, यामुळे सुद्धा भरतीला थोडा बहुत विलंब लागत आहे. तर भरती लवकरच प्रसिद्धसुद्धा होईल हे आपल्याला या बातमीतून सुद्धा कळून येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करायला विसरू नका. अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.